अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
आणि संसदेची इलेक्शन म्हटली तर ती देशाची इलेक्शन आहे. आज देशामध्ये संपूर्णपणे महागाई वाढलेली आहे आणि या महागाईमध्ये सर्वसामान्य माणूस आज होरपळत आहे. याची अनेक उदाहरणं आहेत. अनेक गोष्टी महाग झालेल्या आहेत. अगदी गृहिणींचा स्वयंपाकाचा गॅस महाग झालेला आहे. आपलं जे दैनंदिन जीवन आहे, पेट्रोल डिझेल ते महाग झालेलं आहे. अगदी म्हणजे सोनंसुद्धा ही काही चैनीची वस्तू नाही की गोरगरिबांनासुद्धा एखादा दुसरा तोळा सोना हे आपल्या मुलाच्या मुलीच्या लग्नासाठी शास्त्र म्हणून वापरावं लागतं. आणि आज जे 14च्या पूर्वी 25,000ने होतं ते आज 70,000च्या वरती गेलेलं आहे. आणि अशा माध्यमातून आज ही इलेक्शन आहे आणि त्यामुळे त्यानंतर त्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये एक शांतता निर्माण करण्याचं काम केलं. 14मध्ये आम्हीसुद्धा राष्ट्रवादीमध्ये होतो आणि त्यावेळी आपण एक या जिल्ह्याचा दहशतवाद कमी करायचा म्हणून शिवसेनेला मदत केली आणि त्या दृष्टीने गेली 10 वर्ष हा जिल्हा शांततेत वावरत आहे. खासदार विनायक राऊत यांनी मूलभूत गरजा लोकांच्या या जिल्ह्याच्या पूर्ण केलेल्या आहेत. घाटांचे प्रश्न असतील, पुलांचे प्रश्न असतील, अगदी दैनंदिन जीवनासाठी आपल्या मोबाईल टॉवरचे प्रश्न असतील, 300-350पेक्षा मोबाईल टॉवर त्यांनी पूर्ण केलेले आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की मेडिकल कॉलेज जे आहे ते सरकारी मेडिकल कॉलेज हवं होतं, जे गोरगरिबांना उपयोगी येणार होतं, ते सुद्धा खासदार विनायक राऊत यांनी मंजूर केलेलं आहे. आज मुंबई गोवा हायवेचा जो प्रश्न आहे, मुंबई गोवा हायवेचा जो प्रश्न आहे तो सुद्धा आपण जर बघितलं तर रत्नागिरी रायगडमध्ये सुद्धा अपूर्ण आहे, परंतु रत्नागिरीचा काही भाग आणि सिंधुदुर्गमध्ये हा हायवेसुद्धा पूर्ण करून घेतलेला आहे. आपलं रखडलेलं एअरपोर्ट ते सुद्धा त्यांनी आपल्या कारकीर्द स्वतः फील्डवर उभं राहून त्यांनी ही कामं करून घेतलेली आहेत आणि पुढच्या काळात अनेक कामं ते करणार आहेत. आज जर बघितलं तर संसदेमध्ये नाथ पै, दंडवते, सुरेश प्रभू यांच्याप्रमाणे त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि ते भावी काळात या जिल्ह्यासाठी भरीव काम करतील एवढी आम्हालासुद्धा आशा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.